कल्याण पोलीस परिमंडळाच्या हद्दीत चोरीस गेलेला तीन कोटी सोळा लाख एकोणऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीत आज कल्याणमध्ये परत आणण्यात आलाय. यावेळी ज्या नागरिकांना हा मुद्देमाल परत केला गेला त्यांच्या चेहऱ्यावर समाधानासह आनंद पाहायला मिळाला. अनेकांनी पोलिसांच्या या कामगिरीचे आभार मानत पोलिसांना आशीर्वाद दिले. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील नंदन सभागृहात पोलीस दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी पोलीस आयुक्त डुंबरे यांच्यासह सह पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे आणि सुनील कुराडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त गुंजाळ यांनी केलं तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त घेटे यांनी केले. रोख रकमेच्या स्वरूपातील सत्तावीस लाख ऐंशी हजार रुपये, सोन्या चांदीच्या स्वरूपातील एक कोटी पंधरा लाख चाळीस हजार रुपये, चोरीस गेलेली एकावन्न वाहने त्यांची किंमत एक कोटी चार लाख बावन्न रुपये, चोरीस गेलेले तीनशे एकावन्न मोबाईल त्यांची किंमत त्रेचाळीस लाख छप्पन्न हजार रुपये आणि इतर पंचवीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल यावेळी पोलीस आयुक्तांच्या उपस्थितीत परत करण्यात आलाय. ज्यांना मुद्देमाल परत मिळाला त्यांनी पोलीस खूप चांगल्या प्रकारे काम करत असून त्यांच्याकडून आम्हाला चांगली वागणूक मिळाली, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करत त्यांना आशीर्वाद दिले. मुद्देमाल मिळालेला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद पाहायला मिळाला.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे या दोन्ही गोष्टी. जवळजवळ आपण पाहिलं असेल तर एका झोनमध्ये तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झालेला आहे. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यासारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की सहा सात किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.
पोलीस वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना काय आव्हान असेल?
आज पोलीस वर्धापन दिनाची त्या आठवड्याची सुरुवात आहे. आज आजचा दिवस आहे ज्या दिवशी पोलिसांना महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. त्यामुळं आपलं जे ब्रीद आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, या ब्रीदाशी आपण प्रामाणिक राहून काम केलं पाहिजे. आणि त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये गुन्हे फक्त म्हणजे चोऱ्या, घरफोड्या वगैरे या प्रकारचे असायचे, परंतु आज आव्हानं देखील आपल्यासमोर नवीन आहेत.
त्यामध्ये सायबर फ्रॉड असतील किंवा ड्रग्ज असतील किंवा अशा अनेक प्रकारची वेगवेगळी आव्हानं आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांसाठी आव्हानांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीनं आपण स्वतः प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि ते याचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेला मदत करणं हे आपलं ब्रीद असलं पाहिजे, असा माझा माझा या निमित्ताने सांगणं असेल.
सर, एकीकडे आपण सेल टॅक्स.
या दृष्टीनं काय माहिती आहे का, आपण या दृष्टीनं आपण पोलीस मदत केंद्र पण सुरू केलेलं आहे, सहायता केंद्र सुरू केलेलं आहे आणि असं मॉनिटरिंग पण आपण करतो आहोत. म्हणजे जर पोलीस स्टेशनला तक्रार आला त्यानंतर त्याचा नंबर आणि सगळं घेतलं जाईल, घेतलं जातं, त्याचं नाव घेतलं जातं, टेलिफोन नंबर घेतला जातो आणि त्यानंतर कंट्रोल रूमवरून रँडमली लोकांना कॉल करून की आपल्याला कशा प्रकार प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला, काय झालं आणि लोकं सांगतात. आणि हे सुरू केल्यापासून हा प्रकार बऱ्यापैकी कमी झाला आहे. पण तरी देखील जर असं काही आपल्या निदर्शनाला आलं त्यानंतर मला सांगा, त्यांच्यावर कारवाई पण केली जाईल.